जनतेच्या मनातला नगरसेवक शाहिद शफी शेख यांना खोपोलीत वाढदिवसाच्या निमित्ताने विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. खोपोली शहरातील सामाजिक कार्यात नेहमी सहभाग घेऊन नागरिकांना मदत करण्यासाठी कायम धडपड करणारे, सर्वांशी चांगले संबंध असल्याने प्रत्येकाच्या सुखदुःखात हजेरी लावून जनतेच्या कोणत्याही प्रकारच्या मदतीला धावून जाणारे, आपला व्यवसाय सांभाळून नेहमी लोकांची समाजसेवा करायची आवड असल्याने सामाजिक कार्यकर्ता म्हणून ओळखले जाणारे, अनेकांच्या मनावर राज करणारे युवक आणि जनतेच्या मनातला नगरसेवक शाहिद शफी शेख यांचा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. शाहिद शफी शेख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी युवा उद्योजक विक्रम साबळे, माजी नगराध्यक्ष डॉ सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक अभाई शेडे, खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन हिरे, शिरीष पवार, युवा नेते सोनू शेलार, सामाजिक कार्यकर्ते तौफिक कर्जीकर, कल्पेश गावडे, पत्रकार तय्यब खान, आकाश जाधव, प्रवीण कोल्हे, सर्व डी जे साऊंड सिस्टमचे चालक, हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठीलकर व टीम तसेच मित्र परिवार व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शाहिद भाई शेख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.